Chandrapur येथील स्वयंभू सनराईज ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्थेद्वारे गावोगावी माय इंडिया निधी बँकेची शाखा स्थापन केली. त्या शाखेत एरिया मॅनेजर पदावर नोकरी देण्याचे आमिष देत महिलांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणाची तक्रार दाखल केल्यावर आरोपीला नागभीड पोलिसांनी अटक केली. राजेंद्र मेश्राम असे आरोपींचे नाव आहे. भारती फुलचंद्र फाले यांनी नागभीड पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार आरोपीने स्वयंभू सनराईज ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्थेद्वारे गावोगावी माय इंडिया निधी बँकेची शाखा स्थापन केली. त्या शाखेत नोकरीचे आमिष देत महिलांचा विश्वास संपादन केला. खोटी ऑर्डर तयार करून ती खरी असल्याचे भासवून फिर्यादी तसेच इतर महिलांची एकूण 5,30,000 रुपयांनी फसवणूक केली. प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. त्यानंतर आरोपीला पोलिसांनी अटक केली. आरोपी विरोधात जिल्ह्यात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे नोंद असल्याची माहिती आहे.